हा सगळे तुला खबर आसा हे किंवा चाललं ते हांगा हे लोक तुझ्या बरोबर करतात किती हंगा तुम्ही जेवण येता हत्या त्या जेवणाक आपयतात तो जर वायलंट जर नाही तुमकां वॉर्निंग दिता हा पहिलीत ही जर व्हायंट झाला एक एकट्या पाया पोंदा घालून चिडून तो लक्षात धरात तुम्ही पण डिस्टर्ब करता पण रे आता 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 गव्हर्नमेंट ऑफिसर आता फॉरेस्टाचे लोक रात दीस हांगा काम करतात त्या धावडापास तुमकं पळता एके साडीक आणि त्या साडीत त्यांना पळता आणि हे वतलो तो तू मेंबर मरे जाय मरे तांकां तें सगळें तांचेर सगळ्यांचेर एफ आय आर घाल पी आय ओके तांचेर सगळ्यांचे एफ आय आर घाल डिस्टर्बिंग दॅन ऑबस्ट्रक्टिंग द गव्हर्मेंट सर्विंग दर ड्युटी सगळ्यांचेर घाल एफ आय आर कोण ताचेर एफ आय आर घाल तिक अरे आठ दीस जाल्यार त्यांच्या फाटल्यान ते वॉट इज युअर प्रॉब्लम केळ पळोवना तुम्ही किती रे तुम्ही हत्ती केन्ना

आणि यू आर वॉचिंग दॅट गेम फॉर फॉर यू इट इजर एंटरटेनमेंट दोन फावटी वचू सुद्धा परत आयोग समथींग न वळक्यात किऱ्याक राहता तुमची किती ड्युटी हा सांगा आम्ही आता हेल्प कर तुम्ही हेल्प तुमच्याकडे मागलात आणि हेल्प त्यां फोडकूल असा किती असा ते आम्ही सकाळ त्या रे सांगतात बेस्ट रवना फोंडकुलां दाखवतात फोंडकुला कसं वाढला आणि त्याच्यात समजा खरं चरा खर कस वाढ खबर असं आपल्याला खचपे फाटल्या कि वाटतला खबर असं तुमचे हेल्प घेतले ते तुम्ही गावकारी आसा हांगा

तुमका जाय जाल्यार तुमका सांग ताका तुका किदे जर जाय हेल्प जाय जस्ट कॉल हिम आ हेच सर आता तुम्ही गोटे नसतो काम करी असले तुम्ही असले नाही जस्ट कॉल हिम आम्ही अंगण नसले बेस्ट राहू ना आमका आम्ही मजा बघू जर गरज जर असेल मी जाऊ ना आता तुम्ही डाटा टाइम पर काम की बरोबर मेंबर असो मेंबर कोण गेलो तो ओके तो मेंबर असो तो मेंबर आ ओके किदे इशू असो सांग सांग मका मका हा गर्दी अजिबात नको कोण मका दोन बोडका हंगा रावली नका लेट देम डू देयर वर्क दोन दोनद पुशअप केल ताका पण फक्त ते साड ते म्हणतात की ते साडच्या परत धावणं हे साडी घालो म्हणून तो उरलो आयची व्हिजीट किऱ्या खात्री आजच्या लोकांना लोक हंगा डिस्टर्ब करतात रिसप करता सपोज जर व्हायलेंट जर झाला हत्ती कोणा की तो कोणा मारता मारत हत्ती आणि पिक्चरांनी तरी मोहिनी तरी पळला तो सोडून धरतो जमनी हा पांय दिता दिला लोक मागे कंपेन्सेशीन सोडतले कडेन इट वील बी द एफिशियन्सी ऑफ द गव्हर्मेंट डेविल्स बिकॉज गव्हर्मेंट डिड नॉट टेक द प्रॉपर मेजर्स फॉर डेट पण हे लोक समजून घेना की आम्ही दिसप म्हणजे सुद्धा हत्ती व्हायंट जवळपास शकता पीपल आर ट्रेंड दे नो द बॉडी लँग्वेज ऑफ द एनिमल्स फॉरेस्ट डिपार्टमेंट असता बॉडी लँग्वेज खबर ती जनावरांची सो दे नो वी नॉट डिस्टर्ब धेम इवन हा येऊन सोडलं किंवा फक्त दोन तीन म्हाका दोन तीन फावट इंस्ट्रक्शन दिले हांवें पोलिसांनी तरी ते लोक आयकना लोक पोलिसांना ऐकना म्हणून येवचो पडलो आय केम हियर ओनली फॉर द सेफ्टी ऑफ द पीपल रेस्ट ऑल द जॉब ऑफ कुशिंग द जंगल इज देअर जॉब दे आर डुईंग इट डेन नर ऑन द ड्युटी लोकांना सांगा सोपं इतकं सो हा डिस्टर्ब काय करू नका हत्ती कशा पण वचपूक त्या प्रमाणे वचूक दी लोकांना जर दिसलं हत्ती वायलेंट जातो डिस्टर्ब जातो सो डिस्टर्ब झा हत्ती कसं हाटप येऊ ने ते रिस्क नाज्युअल्टीज काही नका दर शि नॉट बी ए लॉस टू द ह्यूमन लाईफ सो देट इज वॉट मय इंटेंशन बिकॉज ऑफ ट इंटेन्शन आय के हियर सो देट पीपल गेट अवेर ऑफ प्रिकॉशन म्हणून सर घेतलं प्रिकॉशन म्हणून हेच खातात लोकांना प्रिवंट करत म्हणजे ते प्रिकॉशनरी मेजर देतो बाकीचे जनावर ते सीपीसी खबर ना आयपीसी खबर ना आमचे बी एन एस खबर ना ताका